नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणाऱ्या Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऐरोली नगरातील उच्च शिक्षित राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेतृत्व व आई फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद माने यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. आई फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी विविध क्लासेस सुरू केले आहेत. त्या क्लासेसमध्ये यशस्वी झालेल्या महिलांना उपस्थित महिला अतिथींच्या हस्ते ओळखपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आई फाउंडेशनची संकल्पना ॲडव्होकेट अरविंद माने यांच्या मातोश्री सुजाता माने यांची होती. त्यांची संकल्पना व त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचे काम ॲडव्होकेट अरविंद माने व ॲडव्होकेट प्रियांका अरविंद माने यांनी पूर्ण केले. आज मिती सातशे महिलांनी सदस्यत्व स्वीकारले असून प्रत्येक महिलेला त्यांच्या आवडीनुसार प्रशिक्षण देण्याचे काम ॲडव्होकेट प्रियांका माने करत आहेत. या कार्यक्रमाला नेमबी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस विलास हुले पाटील, माथाडी कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब बोरकर, सरचिटणीस विश्वास बोराडे, महिला राज्याच्या सरचिटणीस वंदना राजपूत, ऐरोली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष रेवणसिद्ध माने, महाराष्ट्र प्रदेश युवती सचिव श्वेता खरात, उबाठाचे विभाग प्रमुख रवींद्र कदम, विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष अभय बोराडे, ऐरोली विधानसभा क्षेत्र महिला अध्यक्षा माधुरी परदेशी, सरचिटणीस यल्लवा रसम बेहरे, मनसेचे नेमबी उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले, शिवसेनेचे शाखा प्रमुख चंद्रकांत देसाई, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲडव्होकेट अरविंद माने हे त्यांच्या महाविद्यालयीन जीवनापासून समाजकार्यामध्ये आहेत. पेशाने वकील असणारे, त्याचबरोबर बांधकाम व्यावसायिक असणारे अरविंद माने यांनी सामाजिक कामाबरोबरच राजकीय जीवनामध्ये पण पुढे जावं अशी इच्छा आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी अनेकदा व्यक्त केली आणि त्या अपेक्षेतून प्रेरित होऊन त्यांनी इथे मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि राजकीय काम देखील केलेलं आहे. आज त्यांच्यासारखा सहकारी माझ्यासोबत असणे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अतिशय जमेची बाजू आहे. या पुढील काळामध्ये ऐरोली विभागामधून त्यांचं नेतृत्व पुढे जात असताना त्यांनी इथून नगरसेवक म्हणून किंवा त्यांच्या पत्नी ज्या आहेत प्रियंकाताई, त्यांनी नगरसेवक म्हणून कार्य करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी इच्छा आहे.
हा ॲडव्होकेट अरविंद अ, अरविंद रेवणसिद्धजी माने यांना प्रथमतः मी ऐरोली विधानसभा अध्यक्ष माधुरी विजयसिंग परदेशी माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आयुष्य आयुष्यवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि खूप पुढे जाऊन समाजासाठी तुम्ही काम करा. आणि ते भावी नगरसेवक आहेत. तुम्ही बघू शकता इथे शेकडोच्या संख्येने महिला आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची इथं गर्दी होती. यांनी यांचं कार्यालयाचं मागेच ओपनिंग केलं तेव्हाही शेकडो कार्यकर्ते इथं आलेले होते. महिलांसाठी त्यांनी आई फाउंडेशन हे निर्मिती केलेली आहे. त्याच्या माध्यमातून महिलांसाठी त्यांचे मिसेस ॲडव्होकेट प्रियंका अरविंद माने आणि ॲडव्होकेट अरविंद माने यांच्या दोघांच्या माध्यमातून त्यांनी आई फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे आणि त्या माध्यमातून त्या महिलांसाठी रोजगार निर्मितीची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हटलं तर पार्लरचे कोर्सेस, शिवण क्लासचे कोर्सेस, फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस हे सातत्याने ते क्लास उपलब्ध असतात तासा तासाने दिवसभर. आणि त्यासाठी आज यांचा खूप मोठा वाढदिवस इथं साजरा करण्यात आला होता. त्यामुळे आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला इथे आलेलो आहोत. त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी निवडणूक लागणारच आहे लवकरच, तेव्हा ते सभागृहात त्यांना नगरसेवक म्हणून मला बघायला खूप आवडेल.
आणि माझ्याकडून त्याला खूप खूप आशीर्वाद. धन्यवाद.
अरविंद माने साहेब यांचे वडील आणि अरविंद माने हे आमचे मित्र आहेत पहिल्यापासून आणि एक समाजसेवा काम करत असताना अशा व्यक्तींना बघून नवीन तरुण पिढी आणि नवीन लोक जी आहेत त्यांना बी कळतं की बाबा समाजामध्ये चांगले अभ्यासू व्यक्तिमत्व आणि कुटुंब फॅमिली असे सगळ्यांना पकडून असे राहणारे अरविंद माने आहेत. आणि या माने साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, शांत माणूस आहे आणि प्रेमळ स्वभाव आहे. या स्वभावाला बघून आज एवढी लोक जमलेली आहेत. यांची ही पोच पावतीचे आणि या पोच पावतीला कुठंतरी मातबर अगोदरचे काही यांना कुठंतरी अडचण निर्माण होती असं लक्षात आले. पण हरकत नाही, समाजसेवक हा जन्माला आला पाहिजे, लोकांची कामं केली पाहिजे आणि त्या कामातून लोक मग त्यांच्यावर प्रेम करतात. असेच ते अरविंद माने यांना, माने सरांना परत आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरविंदजी माने दादा त्यांना वाढदिवसाच्या अ, खूप खूप शुभेच्छा. त्यांचं काम खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे, म्हणून आज ही सगळी गर्दी वगैरे दिसली आहे ती त्यांच्या कामामुळे आणि पुढच्या त्यांच्या भावी वाटचालीच्या मी त्यांना शुभेच्छा देते.
मी सेक्टर तीनला राहते. माझं नाव रेखा लुबाना आहे आणि आम्हाला अरविंद सरांनी पायावर खड उभी राहण्यासाठी एक क्लास खोलून दिली आहे आणि त्याला आम्हाला समाधान वाटते की आम्ही आता काही करू शकतात, कमवू शकतात आणि पायावर ख उभी राहू शकतात. आणि वाढदिवसाने त्यांना आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. ओके.
नाव माझं यल्लवा दयानंद रसन बहिरे. मी विधानसभा अ, ऐरोली विधानसभा सरचिटणीस. तर मी अरविंद साहेबांना खूप आधीपासून ओळखते आणि त्यांचं खरंच खूप छान काम आहे इथे. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा अशी भरारी घ्यायला आवडेल की आता आमच्याबरोबर अरविंद साहेब आहेत आणि त्यांच्या कामामध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे मदत करूया आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
अ, माझं नाव सुप्रिया मुकुंद खिल्लारी. अ, आ- अरविंद सरांनी, मी ब्युटी पार्लरचा कोर्स करते. अरविंद सरांनी मला म्हणजे ह्या सध्या प्रशिक्षणाबद्दल अ, सांगितल्याबद्दल मग अ, पार्लरचा कोर्स करू शकले आणि त्या मॅडम ज्या आहेत त्या खूप छान शिकवतात आणि अ, प्रियंका माने मॅडमनी अ, आम्हाला जरा अ, प्रोत्साहन केलं, अ, त्याच्यामुळे जास्त आम्हाला इम्प्रूव्ह मिळालं. अ, आर्यन माने सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.